कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना सरकार कर्जमाफी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आंबेगाव तालुक्याच्या वतीने आपण तहसील कार्यालय या ठिकाणी आपला आक्रोश मोर्चाच्या रूपाने आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत ते काही नवीन मागण्या नाही आहेत, त्या जुन्याच मागण्या, परंतु आपण नव्याने या ठिकाणी सरकारला आठवण करून देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या ज्या वेळेस महाराष्ट्र राज्य सरकारची निवडणूक झाली त्यावेळेस आताचे जे काही विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं सांगत होते ते. आणि सत्तेवर आल्याबरोबर त्यांनी शब्द फिरवला. म्हणजे इथलं सरकार इथं सत्तेमध्ये आल्यानंतर कशी शेतकऱ्यांची फसवणूक करेल केली जाते ही इथल्या शेतकऱ्यांनी आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आता परत नव्याने या वर्षी पण सलग पाच पाच महिने पाऊस पडतोय आणि सलग पाच महिने पाऊस पडल्यामुळे राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अतिवृष्टी होते आहे. आणि ह्याही वर्षी पाण्याचं प्रचंड जास्त पावसाचं प्रमाण असल्या कारणाने राज्यामध्ये आज ओला दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. याची गांभीर्यता घेऊन राज्य सरकारने ओला दुष्काळ खरं जाहीर करायला पाहिजे. आज आपण पश्चिम भागामध्ये आपल्या भागात जरी फिरलो तरी आज आपली भात शेती सुद्धा धोक्यामध्ये आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या रो रोग गेलेले आहेत. परंतु इथल्या सरकारने सुद्धा नीट तपासणी न करता काय केलेलं आहे की इथं कोणत्याही प्रकारची म्हणजे नुकसान शेतीची झालेली नाही. तर याचा नीट विचार केला पाहिजे. आणि राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जी काही शेतकऱ्यांची प्रचंड मोठी नुकसान झालेली आहे त्याला नुकसान भरपाई तर मिळाली पाहिजेच. परंतु सलग गेले अनेक वर्ष अनेक वर्ष पावसाशी आणि दुष्काळाशी, ओला आणि सुका दुष्काळ या दुष्काळाशी सामना हा शेतकरी करत आहे आणि इथलं राज्य सरकार वारंवार शेतकऱ्याची फसवणूक करत आहे. म्हणून शेतकऱ्याचा जो काही शेतकऱ्यावरती त्या सातबाऱ्यावरती जो बोजा आहे तो पुढच्या काळामध्ये इथल्या राज्य सरकारने हा मोका म्हणजे बोजा कमी केला पाहिजे आणि त्याच्या डोक्यावरचा कर्जाचा जो बोजा आहे तो कमी केला पाहिजे. आणि आता जर इथल्या राज्य सरकारने याचं गांभीर्याने आत्मचिंतन नाही केलं आणि राज्य सरकारने जर हा दुष्काळ जाहीर नाही केला आणि शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी जर नाही केली तर पुढच्या काळामध्ये इथला सर्व शेतकरी रस्त्यावर उतरेल आणि जे काही राज्य सरकारचे प्रतिनिधी आमच्या गावात येतील त्यांना पहिला सवाल हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आणि ओल्या दुष्काळाचा असेल, एवढं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
एक भाग म्हणून या ठिकाणी घोडेगाव तहसील कार्यालयावर हे आंदोलन आहे. आज हे छोटं निदर्शन असेल, परंतु अशा प्रकारे राज्य शासनाला राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार महोदयांच्या माध्यमातून आपण हा आपलं म्हणणं, आपला आवाज आणि आपलं निवेदन आपण आज त्यांना देणार आहोत. पुढच्या काळात राज्यामध्ये जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही, एकरी पन्नास हजार रुपयाची मदत शेतकऱ्यांना तात्काळ मिळाली नाही आणि जर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी जर झाली नाही तर या पुढच्या काळामध्ये किसान सभेच्या माध्यमातून परत एकदा राज्यभर शेतकऱ्यांचा मोठा लढा या ठिकाणी उभा केला जाईल आणि हेच सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
किसान सभा अध्यक्ष आणि अमोलजी सर, सर्व कार्यकर्ते, जो मोर्चा काढला आहे शेतमजूर शेतकऱ्यांसंदर्भात, तर निश्चितच तुमच्या मागण्या आम्ही माननीय जिल्हाधिकारी सो यांच्यामार्फत शासनाकडे सादर करीत आहोत.
आज अखिल भारतीय किसान सभा आंबेगाव तालुका समितीच्या वतीनं आपण ओला दुष्काळ संदर्भात जे निदर्शन आज करत आहोत त्याचं निवेदन आपण महोदय तहसीलदार साहेब यांच्या सुपूर्द केलं आहे. ते निवेदन ते कलेक्टर साहेबांना पोस्ट करून आपल्या मागण्या तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तरी आपण या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव विविध संघटनांच्या पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांचा मी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आभार मानतो. तसेच आपले पोलीस प्रशासन असेल, पत्रकार बांधव असेल, हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा या किसान सभेच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.